हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे सहावी माळ, रंग आहे राखाडी. तर आज आमच्या मंडळाचं हे होतं, जागरण गोंधळ होतं, त्याच्यासाठी कडाकण्या करायच्या होत्या. म्हटलं आपल्याला पण आता हरजागर वगैरे असतं ना देवीचं, तेव्हा बांधाव्या लागतात, म्हणून म्हटलं आज सगळ्या कडकण्या करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे गरम करून आणि 1 वाटी गूळ घेतला आहे, तो सुद्धा गरम करून घेतला आहे पाणी घालून त्याच्यामध्ये. आणि थंड करण्यासाठी म्हटलं थोडंसं हे करावं, परातीमध्येच एका साईडला पीठ घालून घेतलेलं आहे आणि एका साईडला जे काही आपलं पाणी होतं ना गरम, तर ते ठेवून घेतले आणि पूर्ण थंड करून घेतले. आणि पिठामध्ये थोडंसं वेलची पूड आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं एकत्र करून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. चुकून माझं थोडंसं पाणी जास्त झालं आणि पातळ झालेलं, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि छानपैकी असा गोळा आपला तयार झाला आहे बघा कडकणी बनवण्यासाठी. तर जे काही देवीचे दागिने असतात ना, तर ते बनवायचे असतात. आणि मग म्हटलं आपण वेणी, फणी, नंतर जे काही पान, जोडवी, डमरू, जे काही असं देवीचे हात वगैरे असं बनवायचं असतं. तर मी आता म्हटलं पहिल्यांदा वेणी बनवून घेऊया. तर पाऊस भरपूर आज आमच्या इथं चालू आहे आणि अचानक जे काही जागरण गोंधळचा प्लॅन होता ना, म्हणजे जे आम्ही ठरवलं होतं आज करायचं, तर तो प्लॅन कॅन्सल केलेला आहे पावसामुळं. आणि आता बघूया, एक 2-3 दिवसामध्येच आम्ही जागरण गोंधळ वगैरे असं करून घेणार आहे. तर छान अशी वेणी तयार झाली बघा. आणि लहान असताना ना एकदम हे सगळं करताना लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या, कारण हे जे काही वेणी, फणी, डमरू, हात वगैरे करायचे असतात ना, तर तेव्हा आपले आई वगैरे करत असते, तर आपण कसं त्यांच्यासमोर बसतो, माझा हात घे, माझा हात घे असं, किंवा मी बनवणार असं माझं असायचं लहान असताना. तर त्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी जरा ताज्या झाल्या. आणि छानपैकी इथं पानाचंसुद्धा मी करून घेते, कारण पान नव्हतं, बागेमधलंच एक झाडाचं पान तोडून आणलं इथं पानाच्या वेलाचं, आणि त्याच्यापासूनच असं पान काढून घेते. आणि आज स्वरा नसल्यामुळं हाताचीसुद्धा डिझाईन मी छान काढले, कारण लाटून घेतली कडाकणी, त्याच्यावरती फक्त जे काही स्टिक असते ना त्यांनी जसं हात काढून घेतलेला, एकदम छान आला. तर आमच्या इथं देवीचं जेव्हा हरजागर असतं ना, तर तेव्हा कडकण्या अशा बांधल्या जातात आणि जे काही देवीचे दागिने असतात ना, तर ते असं बांधलं जातं. तर तुमच्या इथं कधी बांधतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारच्या कडकण्या बनवता, कारण मैद्याची वगैरे पण कडकणी बनते, खुसखुशीत होते, पण ती एवढी काही आवडत नाही. आणि जे काही आपण गूळ आणि गव्हाचे पीठ, डाळीचे पीठ वगैरे असं घालून जी कडकणी बनवलेली असते ना, तर ते टेस्टला एकदम भारी लागते, मस्त लागते. तर इथं अशा प्रकारे हाताची डिझाईन बनवून घेतले. आणि हेच हात काढण्यासाठी मी आईजवळ म्हणजे आई कडकण्या करताना एक एक तास बसून राहायची की माझा हात काढ, माझा हात काढ. पण आता स्वरा पण नव्हती आज, म्हटलं चला मस्तपैकी असंच थोडंसं काढून घेऊया. तर अशा प्रकारे हात मी काढून घेतलेला आहे.
तर मोठी कडाकणी असेल तर मग आपण हात त्याच्यावरती ठेवून अगदी व्यवस्थित असा हात येतोय. पण ही डिझाईन मला जमली की नाही तर ते नक्कीच कमेंट करून सांगा. कसा तरी काढलेला आहे, पण आता कोण नव्हतंच आणि आपला काढायचं म्हणलं की त्याला कडकणी किती मोठी करावी लागेल, त्यामुळे मी काढला नाही आहे, छोटासा असा हात काढून घेतलेला आहे. तर ह्यालाही होल करून घ्यायचं, कारण जे काही आपण प्रत्येक दागिने वगैरे केलेले असतात ना, फणी वगैरे किंवा जे काही डमरू केलेलं असतं, कडाकण्या केलेलं असतात, त्याला अगोदरच जर का होल असं पाडून घेतलं ना तर ते सुईदोऱ्यामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित होता येतं आणि जे काही तुटत नाही. तर मी तर सगळ्या प्रकारचं दोन हात बनवले आहेत आणि वेणी बनवली आहे, फणी बनवली आहे, डमरू बनवले आहे, जोडवी बनवली आहे आणि पानसुद्धा बनवून घेतलेलं आहे. पान वगैरे अगोदरच तळून घेतलेलं आहे. तर छानपैकी इथं सगळं असं तळून घेतलेलं आहे बघा. तर तुम्ही कशाप्रकारे बनवता तर ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर वेणी बघा इथे किती छान आले, एकदम परफेक्ट अशी वेणी आलेली आहे. तर मस्त वाटत होती, असं बो वगैरे पण लावलं आहे वेणीला, म्हणजे सुटू नये म्हणून. तर अशा प्रकारे मी बनवत असते प्रत्येक वर्षीच. तर आता डमरू बनवून घेते छानपैकी आणि डमरूलासुद्धा असं होल पाडून घ्यायचं, म्हणजे आपल्याला करता नाही ना सुई म्हणजे तुटलं जात नाही. तर अशा प्रकारे होल वगैरे मी करून घेत असते. तर इथं पहिल्यांदा हात बनवत होते ना, तर असा बनवलेला आणि ते थोडंसं शूट करताना म्हणजे पॉज झालं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आला नाही. तर डायरेक्ट तयार झाल्यानंतर झाला, त्याच्यासाठी मी दुसरा हात बनवला आहे. जो काही अगोदरचा हात बनवला ना तर तो मी नेक्स्ट टाईम बनवला, हा अगोदर बनवलेला. आणि 5 कडकण्या पण करायच्या होत्या. तर इथं अर्चनाची जी काही कामं करायची होती ना, तर तोपर्यंत मी दागिने वगैरे बनवून घेतले आणि त्याच्यानंतर ती आल्यानंतर तिनं मला गोळे वगैरे करून दिले. आणि ज्या काही 5 कडकण्या बांधायच्या होत्या ना, तर त्यासुद्धा मी अशा लाटून घेतल्यात पातळ एकदम. आणि थोडंसं चमच्याने त्याला होल पाडून घ्यायचे, कारण मग ते फुगत नाही आणि एकदम चपट्या छान अशा होतात. आणि पातळ केले की एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात. तर याच्यामध्ये गूळ वगैरे असल्यानंतर ते घट्ट मळून घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर जे काही कडा असतात ना तर लाटल्यानंतर सुटतात. तर इथं मी टोपणाने छान असा आकार देऊन घेतलेला आहे, कारण एकसारख्या येतात. मग जास्त काही सगळ्याच कडकण्यांना तसं करत बसले नाही, कारण वेळ नव्हता तेवढा जास्त. तर मंडळामध्ये सुद्धा देवीला आम्हाला साडी वगैरे नेसवायला जायचं होतं. तर छानपैकी इथं अशा 5 कडकण्या बनवून घेतल्यात होल पाडून. त्याच्यानंतर जे काही जागरण गोंधळ करायचं होतं ना, तर त्यासाठी पण 5 बनवून ठेवल्या. आता ते कधी होते बघूया. तर अशा आणि मंडळाच्या सुद्धा 5 आम्ही कडकण्या बनवून घेतल्यात. अशा 10-15 कडकण्यांना होल पाडून अशा बनवून घेतलेत. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं की मम्मीना जे काही राहिलेल्या कडकण्या आहेत ना, तर त्या तुम्ही बनवून घ्या. तर त्यांनीसुद्धा त्यांनी आणि मम्मीनी आणि अर्चनानी छानपैकी अशा कडकण्या वगैरे परत बनवून घेतल्या. आणि मी गेले मग देवीला साडी नेसवायला. मी आणि मनीषा साडी नेसवायला जायचं होतं, तर म्हटलं आम्ही दोघीजण जाऊन साडी वगैरे नेसवून येऊया. तर छानपैकी असं हे देवीचं जे काय आहे ना, तर ते करून आम्ही साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मम्मीनी वगैरे कडकण्या बनवल्यात. तर छानपैकी अशा ह्या कडकण्या बनवल्यात बघा.
आणि याला काही टोपणाने पाडलेलं नाही आहे, असाच आकार छान वाटतो खायला, एकदम पातळ खुसखुशीत झाल्यात, मस्त झाल्यात. तर तुम्ही कशा प्रकारच्या कडकण्या बनवता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर अशा प्रकारच्या कधी बनवल्या नसतील ना तर यावेळेस तुम्ही अशा प्रकारच्या कडकण्या एकदा नक्कीच ट्राय करा, एकदम मस्त होतात, खुसखुशीत होतात. तर हा होता आजचा व्हिडिओ कडकण्यांचा. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.